पुढं जायचं नाही, अजिबात पुढं जायचं नाही. मोबाईल पडेल त्या पाण्यात. हो दादा, या की इकडे साईडला. टोपी काढा, टोपी जाईल वाऱ्यानात. हा, टोपी धरायला जाऊन असं उडी मारणार.
पाणी लय उठतंय बाबा.
काय शूटिंग काढायला दाखवतात तुम्हाला, थांबा. नाही नाही, इथे शूटिंग काढायला. हो दादा, ते दिसायला लागले
नाही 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 नाही, आहे आहे.
त्यांना टीव्हीवर दाखवा घरात गेल्यावर. कोण आहे तो?
दोघांचं चाललंय खाली
फ्लो जोरात आहे हो, फ्लो जोरात आहे म्हणलं.
हा होय, मग सोडले ना परवा पाणी ते, आज काल आज आले.
बसलेलं परवडलं.
बसा खाली, बसा खाली, बसा. चष्मा सांभाळा.
असं वाटतं की नावात बसलोय आणि नाव पाठी पुढे तिकडे चालल्या.
सांगितले तुम्हाला. कशाला जात्यात पोरं, काय अवघड आहे
पोहायला यायला पाहिजे बघा.
अहो. एक एकदा अडकते त्यात,
पट्टे पट्टे पाहिजे, पट्टे हा.
अडकलं की पावसा येऊ दे ना तर काय येऊ दे.
पट्टी पाहिजे कुठे तर निघण्यासारखा. हा.
विहिरीत पोहणाऱ्याचा इथं काही उपयोग नाही.
हम्म. नदी पोहती त्याला पाहिजे जरा समोरचे पाणी कसं कातरा काय करायचं. हा.
बाप्पा मोरया. उंदराला सोडत लोक कसं सोडतात इकडे इकडे.
तो का ते पाठीमागे यायला लागलाय, तो पाठीमागे यायला लागलाय बघा.
अजून लांब आहे.
सगळ्यात शेवट आहे म्हणून. हा, ते आला की संपलं. होय होय, ते सांगितलं की मी 1 लाख रुपये बक्षीस द्यायचं आहे. ते बुडत नाही बघा. सगळ्याला टाटा करणार, सगळ्याला हात करायला, सगळे हात करतात बघा. ते बुडत नाही, त्याला हे नाही, होल नाही, हो होल नाही ते.
नाही, वजन आहे त्याला, वजन आहे त्याला, वजन आहे त्याला, वजन आहे खाली.
भरीव असल्यामुळे जाईना ते.
ओके,
हा.
नाही बुडत नाही ते.
नाही जाते जाते बुडते बुडते.
बुडते बुडते हळूहळू बुडते. हा, त्याला पाणी दिलं तरी होणार हे.
लांब जाते ह्या तर कुठं तर थांबतात.
साईडला साईडला.
तिथं जाऊन परत आणि फिरते तिकडे.
हा हा, पाणी कमी झाल्यावर दिसणार.
त्याची चड्डी पॅन्ट निघालेली त्याची.
काय निघाले?
तर त्याला कळना.
तो का तो कसं धरतोय, तो लांब कसा झाला बघा टी शर्ट वाला, लांबनच लांबनच गुडघा धरला. भीती वाटते हो, चेष्टा नाही.
त्याचं पाणी कसं वाढायला बघा, पाणी कसं दिसायला लगेच.
वडतंय पुन्हा रे, ते चक्कर मारल्यासारखं होतं.
मोरया गणपती बाप्पा मोरया.
लय भारी चाललंय.
नाही, त्याला होल असलं तर पाणी भरणार लगेच.
हो, असं तर तुम्हाला
ते गेलं कुठलं,
गणपती गेले वाटतं ते.
ते लगेच जाते बघा बुडतं.
सांगलीत पण असंच काय बघ सोडायचं.
सांगलीत आम्ही गेलो नाही कधी.
मिरजच करूच पण बास बास होतोय.
सांगलीत पूल लय मोठा हो, ट्रेनवरनं सोडायचं म्हणजे
लय उंची राहील.
त्याला होल जर असते तर ते, नाहीतर ते तसंच तरंगत जाणार हो.
भोवरं फिरते पाणी,
खाली बघाय कसे वाटते, एकसारखं बघितलं की नाही.
फुल पाठीमाग चालतं.
डोळे फिरते, चक्कर येते.
हा, फुल पाठीमागे गेल्यासारखं वाटतं.
खरंच की. मोरया. अरे बुडतंय.
हो का, पाणी भरलं बघा.
नाही तरी पण नाही बुडलं ते.
नाही बुडतंय बघा की.
नाही ते हे पोकळ असते हो, म्हणजे वेट कमी असते त्याचं.
खाली तोंड झालं की नाही बुडतंय.
ए चला सरका उठा काका.